कोविडच्या संदर्भामध्ये आता महाराष्ट्रामध्येही केसेस आता डिटेक्ट व्हायला सुरुवात झालेल्या आहेत. त्याच्या अनुषंगाने स्टेट हेल्थ डिपार्टमेंटकडनं आम्हाला ऑलरेडी इन्स्ट्रक्शन्स आलेले आहे. इन्स्ट्रक्शन्स, मीटिंग्स घेऊन इन्स्ट्रक्शन्स देण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये आम्हाला ऑक्सिजन प्रिपेअर्डनेस आणि बाकीचं बेसिक लॅब इन्व्हेस्टिगेशन्स आणि वॉर्ड रिझर्वेशन्स केलेले आहे. आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये अद्याप एकही केस आमच्याकडे ॲडमिट झाली नाही आहे. सिव्हिल हॉस्पिटलला आम्ही 10 बेड ऑलरेडी रिझर्व केलेले आहे आयसोलेशन वॉर्डमध्ये आणि खाली RHSDHलाही आम्ही सगळे इन्स्ट्रक्शन्स पास ऑन केलेलं आहे. ह्या निमित्ताने मी सगळ्यांना अपील करू इच्छितो की जर तुम्हाला कॉमन फ्लू किंवा कोविडसारखे सिमटम्स, हेडेक, ताप वगैरे येणं झालं तर घाबरण्याचं काही एक कारण नाही. जवळच्या सरकारी हॉस्पिटलला जाऊन तिथं इन्व्हेस्टिगेशन आणि ट्रीटमेंट करून घ्यावे. पॅनिक होऊ नये आणि सगळ्यांनी काळजी घ्यावी आणि प्रिकॉशन्स घ्यावे की रेग्युलर हँडवॉश करावे, गर्दीचे ठिकाण अननेसेसरी टाळावे आणि काही वाटल्यास इमिजिएट सरकारी हॉस्पिटलला कॉन्टॅक्ट करावे.